संख, तालुका जत, जिल्हा सांगली येथे शिवलिंगेश्वर गुरु बसव शिक्षण संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योगाच्या माध्यमातून शारीरिक व मनात शक्ती ठेवण्याचा संदेश देणारा हा उपक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाला महसूल विभागाचे कर्मचारी, शाळेच्या मुख्याध्यापिका कविता पाटील, किरण पाटील सर, जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शैलेश बिराजदार, तन्नाप्पा बागळी, वैद्यकीय कर्मचारी मल्लिकार्जुन बागेळी, सदाशिव दर्गाकर, बागेळी अण्णासाहेब तसेच गावातील प्रसिद्ध नागरिक, युवा वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी योगासने, प्राणायाम आणि मानसिक आरोग्यावर आधारित सादरीकरणे केली. कार्यक्रमातून नियमित योगाभ्यासाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शिवलिंगेश्वर गुरु बसव शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम संख गावात आरोग्य आणि योगाबाबत जनजागृती निर्माण झाली असून गावकऱ्यांकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहेत. अशाच नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र जनमत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.